Babdya, तू कुणाच लाडका, आईचा का माझा? आईचा ना? हात काढ. आईचा आहे का आणि माझा नाही? आई म्हणते ते.
नाही.
के बस, तुझं म्हणलं की बरं हा म्हणतंय, तुझ्या नाईला बरं हा म्हणते.
बबन.
सर हात काढ दे, एक मिनिट थांब.
बबी पोंबा कडनं नीट.
बब्या थांब ना एक मिनिट. बबड्या, ए हिरो, मग माझ्यासोबत येत जाऊ नको ना खाली. हां, नको येऊ माझ्यासोबत बबड्या. हिरो, ए राजा, बबडी, येऊ नको माझ्यासोबत मग, अजिबात येऊ नको माझ्यासोबत.
तिची गुंडल पोडग आहे का माझी गुंडणी गुंडणी.
तुझ्या आईचा लाड काय ना, तर तू लावला बुवा टिक्का. बाबड्या, टिक्का लावला तुला. हा.
छान दिसतंय पोडग, छान दिसतंय.
तुला दृष्ट लागत नाही ना मग, है ना? हा, दृष्ट लागत नाही म्हणून.
आता पोंबा दाखव, चल तुझे पोंबा दाखव, किती सुंदर दिसते ग बाई माझे पोंबाड.
हम्म, सोड सोड.
भुंगण बा.
बाबड्या, ए राजा, बबी, नजर काढली ना, आपलं नजरच म्हणतो मी. अं, टिक्का लावला ना, टिक्का लावला ना, हा मग नजर लागत नाही तुला, है ना? हा, नाही लागत नजर त्याला.
बरं नाही लागत. मग हे काय असं टिंबून ते बघ.
चॅप्टर आहे ते. हे काय कसं झोपलंय काय त्याचे नाटक बघण्यासारखे असतात.
बबी चला चला चला, आपण जाऊ बाहेर, चला.
चल बाहेर जाऊ का? हा हा, तू थांबतो घरात? अजिबात नाही.
नाही.
ओके, ब्राउनी आहे की का ब्राउनीला घेऊन जाऊ? हा, शंभून तुरा दोघ जण. बरं बरं, नाही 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 जात, नाही जात, नाही जात. बबड्या, तू सुंदर आहे ना? बरं, तू सुंदर आहे म्हणल्यावर कसं रे, अं, त्याच्यामुळं तू मग टिक्का लावा लागतो. हा, टिक्का लावा लागतो, हँडसम लावतं ते.
हँडसम हँडसम आहे, हँडसम माझे पोरग हँडसम. चला पन्नांमध्ये आले आहे, यांच्या पन्नांमध्ये आले आहे, यांच्या पन्नांमध्ये. हो.
बबड्या.
बाबडे, हा बर्ट मार्क आहे का? हा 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 बर्ट मार्क आहे.
ते हुशार आहे ते पोरग.
चल कंटिन्यू. पान्नांमध्ये आले आईच्या पान्नांमध्ये. हो, आईने नवीन पान्नां चालू केले बबड्यासाठी, खास स्पेशल बबड्या ट्रीटमेंट.
हम्म.
आता बघा बबी हात काढलं बघते.
पार्लरमध्ये आलाय? हो रे, हो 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 हो, आलाय आला आला. मग बाब्या एक काम कर, ए राजा, मग मी काय करतो, मी नाही बाहेर जातो फिरायला. ओ यो, जाऊ का?
जाऊ.
हां हां अजिबात नाही जायचं.
नुसतं जायचं का? जाऊ आम्ही जाऊन येतो. तू तुझे पोरग आणि तुझी बावनी घनातच बच्चे तुम्ही. हा
राहतो का एकटा? तर घरात राहतो? हां हां, त्याला नाही जमत.
ब्राउनी आहे ना सोबत, ब्राउनी आहे, शंभू आहे.
मग तू बरं थांब, तुला यायचं का सोबत? अयो बरं ये बाबा, चल जाऊ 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 सोबत आपण. हां जाऊ. कुठं जायचं पण? सरक Babdya, फिरायला कुठं जायचं बाळा आपल्याला? आपल्या हॉलमध्ये ना
कॅट कॅट कॅफेमध्ये जाऊ म्हणा, कॅट कॅफेमध्ये.
न्यायचंच आहे त्याला एकदा.
फक्त तिथले मांजरांवर कुडगुडी करू नको.
<laughs> भांडणं करू नको फक्त.
जायचे ना बबी कॅट कॅफेमध्ये जायचे ना? जायचं का? जायचं का?
हां जायचं.
हा मग तुला एकट्याला न्यायचं का ब्राउनीला शंभूला पण न्यायचं?
साऱ्यांना घेऊन जायचं ना बाब्या?
नाही म्हणत, हळू बोलते.
तुला एकट्याला न्यायचं? बर बरं ठीक आहे ठीक आहे, जाऊ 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 आपण जाऊ.
हम्म.
हुशार असतं ते. थापाड्या एवढ्या गप्पा मारतो, सारे म्हणतात बाबड्या एवढा बोलतो. अरे
बोलतो का तू?
बाबड्या तू बोलतो ना मला? हा बोल बोल, गप्पा मारतो पोरग, हुशार असतं ते.
गप्पा मारतो तू? चिट्ट्यानं पड गई, चिट्ट्यानं. हो
त्याला कसं कळतं पण काय त्याला विचारल्यासारखं कळू नाही कळू, पण ते बोलतं कसं? <laughs> हो, कसं ते?
कळतं की म्हणा मला बाबाचे बोलणं कंठ म्हणून तर मी होकार देतो म्हणा. हो
ए बाबड्या चल जाऊ दे, आम्ही जातो. नाही जायचं तर साऱ्यांनीच जायचं, नाही तर जायचं नाही, असं चाललंय बाबड्याचं.
मग तुला जायचं का कॅफेत? होय रे,
बरं बरं जाऊ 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 सारं जाऊ, चल ठीक.
मग तुला एकट्यालाच नेऊ, ब्राउनीला आणि बाबा शंभूला नको नेऊ. हो
अं, बरं ठीक आहे, जाऊ जाऊ. बरं झोप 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 तू.
बरं चिडू नको, चिडू नको. अरे नको चिडू.
बरं नाही कुठं नाही जायचं, आम्हाला बी नाही जायचं, बस झोप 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 झोप, नाही कुठं जायचं, झोप.
गया गया बाळाला माझ्या गया गया.